एक रेट आहे त्यांच्याबरोबर बोला बोला या राज्यामध्ये जे आता सरकार आहे या अवैध मार्गात या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आलं आहे आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्याच्या सम समस्या ज्या आहेत शेतकऱ्याच्या अतिवृष्टी असेल बेकारी असेल महागाई असेल या सगळ्या गोष्टीतल्या या ठिकाणी सरकारचं दुर्लक्ष आहे या सरकारचे मंत्री आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं एकनाथ शिंदे सेनेच्या आमदारांनी स्टॉले लोक त्या ठिकाणी त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहाला काही गनिम आहे त्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतात अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेले अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषदेत वेग एक गनिम आहे परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार हे सरकार त्या ठिकाणी ज्या वेळेला सत्य यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शंभर टक्के कर्जमाफी करू परंतु कर्जमाफी राहिली त्या ठिकाणी शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही शेतीच्या मालाच्या दराची अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी मंच आहे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळतात ते राज्य कुठं नेऊन ठेवले आपण बघितलं तर जातीधर्माच्या जा नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भांडण्याचं काम सुरू आहे या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो जर खऱ्या अर्थानं या त्यांना काही वाटत असेल तर या चुकीच्या मंत्र्यांच्या चुकीच्या आमदारावर कारवाई केली पाहिजे आणि जे मंत्री सभागृहामध्ये रिम आहेत त्या मंत्र्यांना लगेच त्या ठिकाणी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे आज शेतकऱ्यांनी पत्ते खेळायची वेळ आणली आहे ते जर अशा पद्धतीनं सभागृह चालणार असेल काय लोकांनी अपेक्षा करायच्या सभागृहातून लोकांच्या अपेक्षा असतात काहीतरी नक्की निर्णय चांगले घेतले जातील महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील परंतु त्या सभागृहामध्ये मारामाऱ्या भांडणं रम्मी ह्यासारखे व्यवसाय जर होत असतील तर काय सामान्य माणसाने अपेक्षा करायची आज या स या ठिकाणी या राजकीय जीवनामध्ये राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय संवादिक सांस्कृतिक ही एक परंपरा होती त्या परंपरेचा चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं सरकारनं केलं आहे या सरकारचा आम्ही निषेध करतोय या ठिकाणी त्या मंत्र्यांना तडकापटकी राजीनामा त्यांचा घेतला पाहिजे आणि ज्या सभागृहामध्ये मारामारे होतात त्या सभागृहामध्ये काही ते जे आमदार आहेत त्या आमदारांच्या कडक कारवाई केली पाहिजे ज्यांनी मार खाल्लात त्यांच्यावर तुम्ही पोलीस केस करताय त्यांनी मारलं ज्यांनी खुनवलं हा महाराष्ट्रात सगळा व्हिडिओ बोलून दिला त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं राजकारणामध्ये एक काय गुंडशाही निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टीनं काम करतात आज एक कायदा आणला नक्षल कायदा त्या ठिकाणी माणसांनी सरकारच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे ह्या का सगळ्या गोष्टीचं जे काम सुरू आहे ते हुकुमशाहीचं काम आहे या सर्व गोष्टीचा आम्ही नेते निषेध करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल युवक असेल विद्यार्थी असेल यांच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो